दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुंबई गोवा हायवेवर केमिकल गळती, ट्रक चालकासह कंपनी प्रशासनाचा हलगर्जीपणा. हजारो शिवप्रेमींच्या जयघोषाच्या साक्षीनं चिपळूणमध्ये शिवसृष्टीचं लोकार्पण. उदय सामंतांनी काय म्हणतेस बोल ना केली चिपळूणकरांची वचनपूर्ती. आमदार भरत गोगावले यांचं अनोखं रक्षाबंधन. सविस्तर वृत्त. रविवारी रात्री 9च्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या एका टँकरमधून प्रचंड प्रमाणात धूर येत असल्याचं स्थानिकांच्या निदर्शनास आलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष निलेश बामणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत टँकरचा पाठलाग केला असता हा टँकर MIDCतील नामांकित घरडा कंपनीत गेला. मात्र महामार्गावरील कशेडी घाटापासून या गाडीतून वायू गळती होत असल्याचं तालुकाध्यक्ष निलेश बामणे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे नेमकी ही गाडी जाते कुठे हे पाहण्यासाठी त्यांनी पाठलाग केला असता ती लोटे MIDC येथील घरडा केमिकल कंपनीत गेली. मात्र पहिल्यांदाच महामार्गावर केमिकल गळती झाल्याचा प्रकार उघडकीला आला. या गळतीनंतर ट्रक चालकानं आपलं वाहन बाजूला थांबवून सेफ्टी विभागाला याची माहिती देणं गरजेचं होतं. असं असताना देखील गळती होणारा ट्रक महामार्गावरून प्रवास करत ते घेऊन गेले. यावेळी कंपनी प्रशासन देखील गाडी गेटच्या बाहेर थांबवून सेफ्टी डिपार्टमेंटकडून त्याची पाहणी करून त्यातील गॅस आणि वायू हा दुसऱ्या गाडीत शिफ्ट करणं गरजेचं असताना देखील प्रशासनानं तसं न करता हा टँकर गेटच्या आत घेऊन आपला हलगर्जीपणा दाखवून दिला. त्यामुळे मनसैनिकांनी पालकमंत्री आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळ विभागानं या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन याची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली.
मुंबई गोवा हायवेमध्ये कशेडी घाट ते लोटा, खरं तर लोटा MIDC मध्ये ह्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये मागील 1 ते 1.5 महिन्यापूर्वी लोटे MIDC मध्ये पुष्कर कंपनी असो, एक्सेल कंपनीमध्ये असो, त्या वायुगळती झाल्या. त्या आपण कंपनीमध्ये वायुगळती पाहिल्यात, पण आज मुंबई गोवा हायवेमध्ये गरडा केमिकलमध्ये येणारा जो टँकर आहे त्याच्यामध्ये दूषित वायू हे येत होतं आणि कोणतीही सेफ्टी न बाळगता कशेडी घाटापासून ते लोट्यापर्यंत ती पूर्ण मुंबई गोवा हायवेला वायुगळती चालू होती आणि मोठ्या प्रमाणात धुराचं प्रमाण, उद्या कोणतीही गोष्ट यामध्ये घडली असती, परंतु त्या ट्रक चालकाने कोणतीही पर्वा न करता मुंबई गोवा हायवेमधून मध्ये कशेडी घाट ते लोट्यापर्यंत त्याच मार्गाने तो धुराची अवस्था असताना तो गरडा केमिकलमध्ये टँकर घेतला. गरडा केमिकलनी देखील कोणतीही पर्वा न बाळगता त्या ट्रकमधून कोणतं द्रव्य सांडत होतं, धुराचा एवढा लोड होता.
नमस्कार. आज या ठिकाणी रासायनिक द्रव्य भरलेला एक टँकर कशेडी घाटापासून लिकेज झालेला अवस्थेत आम्हाला प्रवास करताना आढळला. त्या टँकरच्या पाठोपाठ आम्ही त्याचा पाठलाग केला असता सदर टँकर त्याच अवस्थेमध्ये गरडा कंपनीच्या आतमध्ये घुसताना भेटला. खरं पाहता या टँकर चालकाने लोकांच्या जीवाशी खेळून आणि लोकांना कुठल्याही प्रकारची काळजी न घेता सदर टँकर हा या मुंबई गोवा हायवेवर सुसाट वेगाने या कंपनीच्या दिशेने आला आणि या कंपनीने देखील कुठलाही विचार न करता गेट उघडून त्या टँकरला कंपनीच्या गेटच्या आतमध्ये लगेच घेतलं. परंतु ह्या कंपनीने त्या टँकर चालकाला किंवा त्या संबंधित सप्लायरला सांगून साईडला लावून त्या टँकरला सेफ्टी डिपार्टमेंट पाठवून तिथे कुठल्याही प्रकारचा लिकेज बंद करण्याचा प्रयत्न न करता सतत वारंवार ही कंपनी लोकांच्या जीवाशी खेळते. अशा या कृत्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव या घोषणांच्या जयघोषात हजारो चिपळूणकर शिवप्रेमींच्या साक्षीनं शिवसृष्टीचं लोकार्पण झालं. पालकमंत्री उदय सामंत यांनी कळ दाबताच छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यावरील पडदा खाली सरकला आणि एकच जयघोष झाला. आसमंत दिव्यांनी आणि आतषबाजीने उजळून गेलं. चिपळूण येथे आज झालेल्या शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याला खासदार रवींद्र वायकर, आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम, वैभव खेडेकर आदींसह शिवप्रेमींची मोठी उपस्थिती. 2 वर्षात चिपळूणकरांना ज्या ज्या गोष्टी पूर्ण करण्याचं वचन दिलं होतं त्या पूर्ण केल्या. आमदार शेखर निकम यांना सोबत घेऊन वचन पूर्ण केलं असल्याचं मत मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं.
रविवारी सायंकाळी चिपळूण शहरातील शिवसृष्टीच्या लोकार्पण सोहळ्यासाठी ते उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी चिपळूणकरांची आपण वचनपूर्ती केल्याचं स्पष्ट करत 155 कोटीची नळपाणी योजना मंजूर करण्यात देखील शासनाला यश आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे महायुती सरकारकडून चिपळूणवासियांना दिलेल्या कमिटमेंट पूर्ण झाल्या हे मत देखील त्यांनी व्यक्त केलं. शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याला चिपळूणकरांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थिती लावल्याबद्दल त्यांनी सर्वांना धन्यवाद दिले आणि आभार मानले.
चिपळूणकरांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक असा दिवस आहे आणि मी देखील चिपळूणकरांना मनापासून धन्यवाद देतो. आजच्या शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याला जे हजारो चिपळूणकर जमून पुन्हा एकदा शिवभक्ती चिपळूणकरांनी जागृत केली आणि एक नवा आदर्श अख्ख्या महाराष्ट्रासमोर निर्माण केला. खरोखरच चिपळूणकरांना जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे थोडे आहेत. आज पुन्हा एकदा ही चिपळूण नगरी सांस्कृतिक नगरी आहे हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आज अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या शाखेचं उद्घाटन देखील, कार्यालयाचं उद्घाटन देखील विश्वस्त म्हणून मी स्वतः केलेलं आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की या 2 वर्षामध्ये चिपळूणकरांना ज्या ज्या गोष्टी हव्या होत्या आणि त्याचं जे मी वचन दिलं होतं ते पूर्ण करण्यामध्ये शेखर सरांना सोबत घेऊन मी यशस्वी झालो. त्याच्यामध्ये ज्या सभागृहामध्ये आपण बसलो आहे ते इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह असेल, इथले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, नारायण तलाव असेल, आजची शिवसृष्टी असेल आणि मागच्याच महिन्यामध्ये शेखर सरांनी जे चिपळूणकरांना आश्वासन दिलं होतं नळपाणी योजनेचं, ती नळपाणी योजना देखील 155 कोटी रुपयाची चिपळूणवासियांसाठी मंजूर करण्यामध्ये महाराष्ट्र शासनाला यश आलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या कमिटमेंट महायुतीच्या सरकारनं शेखर सरांच्या माध्यमातून या चिपळूण नगरीला केल्या होत्या त्या आम्ही पूर्ण केल्या. ग्रामीण भागामध्ये देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि शहरामध्ये देखील फार मोठ्या पद्धतीनं याचे फॉर्म भरले गेलेले आहेत आणि मला सांगताना आनंद होतो आहे की 2,60,536 जे अर्ज आम्हाला प्राप्त झाले त्याच्यामध्ये 90% महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. काही ठिकाणी जिथं जमा होऊ शकले नाहीत तिथं आधार लिंक असेल किंवा बँकेचे प्रॉब्लेम असतील ते सॉर्ट आउट करण्यासाठी उद्या जिल्हाधिकाऱ्यांना बैठक घेण्याचे मी निर्देश दिलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की चिपळूणचे लोकप्रतिनिधी सकारात्मकदृष्ट्या, विकासात्मकदृष्ट्या त्या चिपळूणला पुढे नेण्याचं काम करतच होते, परंतु आजच्या या शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा चिपळूण नगरी ही सांस्कृतिक नगरी आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.
शिवसेनेचे पक्षप्रतोद आणि महाड विधानसभेचे आमदार भरत गोगावले यांनी आज आपल्या महाड येथील निवासस्थानी रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी हजारो महिलांनी या रक्षाबंधन कार्यक्रमात सहभाग घेतला. यामध्ये आदिवासी महिलांचा जास्त समावेश होता. आमदार भरत गोगावले यांना राखी बांधण्यासाठी अनेक महिला उपस्थित होत्या. प्रामुख्यानं मुस्लिम महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश होता. आमदार गोगावले यांचा संपूर्ण हात राख्यांनी भरलेला बघायला मिळालं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून काल महिलांना सरकारकडून गिफ्ट मिळताच आज भरत गोगावले यांनी सुद्धा महिलांना रक्षाबंधनाचं विशेष गिफ्ट देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी हजारो महिलांनी आमदार गोगावले यांच्या निवासस्थानी त्यांना राखी बांधण्यासाठी गर्दी केली होती. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना भाजपच्या दोन ज्येष्ठ नेत्यांमध्ये चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. रवींद्र चव्हाण हे कुचकामी मंत्री असून त्यांना आवर घाला, ते युती तोडण्याचं काम करतायत असा आरोप शिवसेना नेते रामदासभाई कदमांनी केला. तर रामदासभाई कदम हे अडाणी, त्यांनी 15 वर्षात काय केलं असा परखड सवाल करत चव्हाणांनी पलटवार केला. शिवसेना नेते रामदास कदम म्हणाले, मी दिल्लीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि सरसंघचालक मोहन भागवत यांना पत्र पाठवलंय. तुमचा सार्वजनिक बांधकाम मंत्र्याला आवर घाला, तो युती तोडण्याचं काम करतोय. दापोली जी भाजपा आहे ती आमच्या मुळावर कशी उठलीय ते मी दिल्लीला कळवलंय. 14 वर्षानंतर प्रभू रामाचा वनवास संपला, परंतु मुंबई गोवा महामार्गाचा वनवास संपला नाही. नितीन गडकरींनी स्वतः यात लक्ष घालावं यासाठी शिष्टमंडळाला घेऊन मी भेट घेणार आहे. आम्ही काय पाप केलंय? रवींद्र चव्हाण हे चमकोगिरी करतात, काम करत नाहीत, खड्डेमय रस्ते आहेत, नुसते पाहणी दौरे कशासाठी? रवींद्र चव्हाण हे कुचकामी मंत्री, त्यांचा राजीनामा घ्यायला हवा अशी संतप्त भूमिका त्यांनी मांडली. कोकणातील जनता आम्हाला सवाल विचारते, आम्हालाही सहन करण्याची मर्यादा आहे. युतीत असतानाही आम्ही हे बोलतोय. घरचा आहेर दिला पण आम्हाला नाईलाज आहे. पालकमंत्री म्हणून आमचे उदय सामंत अतिशय चांगलं काम करतायत. एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम उदय सामंत करतायत. कोकणात युतीमध्ये कुठेही अडचण नाही. दापोलीतील भाजपा मंडळी राक्षसी हेतून काम करतायत. आमदार योगेशदादा कदम यांना बदनाम करण्याचं काम होतंय. याबाबत वरिष्ठांनी तक्रार केली आहे. हे थांबवा. आम्ही विश्वास ठेवून तुमच्यासोबत आलोय, पण आमचा विश्वासघात होतोय असंही रामदासभाई कदमांनी म्हटलंय.
दरम्यान बोलायला मला सुद्धा येतं, कधीतरी रस्त्यात समोरासमोर या, कशा भाषेत मला बोलता येतं, कुणी वाचवायला राहणार नाही, लक्षात ठेवा. रवी चव्हाण आहे, मी उत्तर देईन. युती धर्म पाळतो याचा अर्थ कुणी काहीही बोलेल आणि ऐकून घेऊ असं नाही. तोंड सांभाळून बोलायचं, तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही. रामदास कदम अडाणी माणूस, राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न नितीन गडकरींच्या अखत्यारीत येतो. टाळ्या वाजवणारेही अडाणी असावेत. 15 वर्ष स्वतः मंत्री होते, 30 वर्ष शिवसेनेत नेते होते, पण काय केलं, असं प्रत्युत्तर रवींद्र चव्हाण यांनी रामदास कदमांना दिलं.
त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून माझे आभार मानले पाहिजेत, हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. 15 वर्ष मंत्री होते, 15 वर्ष स्वतः मंत्री होते, 30 वर्ष शिवसेनेमध्ये नेता म्हणून काम करत होते. काय उपटली? बोलायला ना मला सुद्धा येतं, कधीतरी रस्त्यात समोरासमोर या, कशा भाषेत मला बोलता येतं ना, कोणी वाचवायला राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. रवी चव्हाण आहे, रवी चव्हाण रवी चव्हाण सारखं उत्तर देऊ शकतो, परंतु युती धर्म पाळतोय याचा अर्थ असा नाही की कोणीही काही बोलेल आणि बोललो काम ऐकून घेऊ, होणार नाही असं, एवढं लक्षात ठेवा. तोंड सांभाळून बोलायचं, तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
चिपळूण शहरात आलेल्या महापुरानंतर पूररेषा नियंत्रित करण्यात आली. यावेळी ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन या जागेच्या नकाशामध्ये टाकण्यात आल्या. याचा परिणाम शहरात सुरू असलेली बांधकामं ठप्प झाली असून अनेक बांधकामं थांबल्याचं पाहायला मिळत आहे. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली असून महाराष्ट्रात 17 शहरांमध्ये ब्लू आणि रेड लाईन आहे. चिपळूणकरांचा आवाज हा मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला असून येत्या 8 दिवसात यावर तोडगा निघेल असं मत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलं. तसेच यावेळी त्यांनी मुंबई गोवा महामार्गावर बोलताना केवळ ठेकेदारांच्या चुकीमुळे हा महामार्ग अपूर्ण राहिला असून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी डिसेंबर पूर्वी मुंबई गोवा महामार्ग पूर्ण होईल असं आश्वासन दिलंय. यामुळे केवळ महामार्गावरील ब्रिजचं काम सोडून डिसेंबर अखेर हा महामार्ग पूर्ण झालेला असेल असा विश्वास देखील त्यांनी यावेळेला व्यक्त केला.
जी कामं थांबलेली आहेत ती म्हणजे ब्ल्यू आणि रेड लाईन, त्या संदर्भात आपण काय करणार आहात?
चिपळूणकरांचा तो आवाज देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ऐकलेला आहे. पुढच्या 8 दिवसामध्ये ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन हे चिपळूणसह 17 शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये जे आहेत त्याच्या संदर्भात एक विस्तारित बैठक होईल आणि पालकमंत्री या नात्यानं मला खात्री आहे की त्याच्यातनं देखील चिपळूणवासियांना न्याय देण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
गणपती येत आहेत, मुंबई गोवा महामार्गावरती खड्डे, काय सांगाल?
नाही, 12 वर्ष सातत्यानं ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळं आणि ठेकेदार सोडून गेल्यामुळं आपल्या रस्त्याची ही परिस्थिती आहे. परंतु ते काय आम्ही खोटं कारण सांगत नाही. जसं आम्ही बाकीच्या कामांचं श्रेय घेतो तशी खड्ड्यांची देखील जबाबदारी घेतली पाहिजे. परंतु गडकरी साहेबांनी शब्द दिलेला आहे की येत्या डिसेंबरपर्यंत पूल सोडून सगळा रस्ता पूर्ण होईल.
Thank you.
शिवसेना मुख्य नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना नेते तथा माजी मंत्री माननीय रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली विधानसभा मतदारसंघातील सर्व ठाणेकर वासियांचा भव्य मेळावा काल गडकरी रंगायतन तलावपाली ठाणे येथे संपन्न झाला. रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत सदर मेळावा मोठ्या दिमाखात पार पडला असून या मेळाव्यात दापोली येथील कलांकुर आर्ट फाउंडेशनच्या वतीने परिचय मातीचा सुगंध संस्कृतीचा हा सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. तसेच या मेळाव्याच्या दरम्यान आंबये, जाबरेवाडी आणि कुळवंडी बौद्धवाडी येथील शेकडो ग्रामस्थांनी मतदारसंघातील योगेशदादांच्या कार्यशैलीवर प्रभावित होऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश. यावेळी सर्वांचं शिवसेनेत स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्वांच्या साथीनं विविध विकास कामं मार्गी लावून मतदारसंघाचा कायापालट करूया असं मत त्यांनी मांडलं. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी ज्या पद्धतीनं कोकणचा विकास करण्याला सदैव प्राधान्य दिलं त्याच पद्धतीनं माझी देखील वाटचाल सुरू असून निश्चितच ज्या झपाट्यानं मतदारसंघाचा विकास सध्या होतोय येणाऱ्या काळातही हीच तत्परता दाखवून जास्तीत जास्त विकास साधण्यास मी कटिबद्ध राहीन असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. याप्रसंगी शिवसेना पक्षाचे सचिव संजयजी मोरे, खासदार नरेशजी म्हस्के, शिवसेना महिला आघाडीच्या ठाणे जिल्हा प्रमुख मीनाक्षीताई शिंदे, शिवसेना ठाणे शहर प्रमुख तथा माजी महापौर अशोक वैती, रत्नागिरीचे जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, रत्नागिरी जिल्हा परिषदेचे अरुण कदम, दापोली मतदारसंघाचे संपर्क प्रमुख सुधीर कदम, खेडचे तालुका प्रमुख सचिन धाडवे, मंडणगडचे तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, दापोलीचे तालुका प्रमुख उन्मेष राजे आदींसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित. Lions Club of Khed City, Maitrin Collection आणि कोस्टल ड्रीम दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनानिमित्त सालाबादप्रमाणे खेड नगरपालिकेतील सफाई महिला कर्मचाऱ्यांकडून राखी बांधून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून खेड नगरपालिकेचे मुख्याधिकारी रोडगे साहेब होते. लायन्स क्लब खेड सिटी राबवत असलेल्या या उपक्रमाला तसेच खेड शहरामध्ये समाज उपयोगी विविध उपक्रम राबवत आहेत त्याबद्दल त्यांनी प्रशंसा केली आणि भविष्यात नगरपालिकेकडून लायन्स क्लब खेड सिटीच्या सर्व उपक्रमाला सहकार्य केलं जाईल ही ग्वाही रोडगे साहेबांनी दिली. या कार्यक्रमाला लायन्स क्लब खेड सिटीचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर विक्रांत पाटील, कार्यक्रम प्रमुख महेंद्र शिरगावकर, सचिव संतोष शिंदे, खजिनदार प्रवीण पवार, उपाध्यक्ष विनोद मोरे, लिओ अध्यक्ष डॉक्टर वेद तलाठी, उपखजिनदार माणिक लोहार, लायन जितेंद्र भिलारे, साई खेडेकर, साहिल बुटाला, सागर अंजरलेकर, मानस घोडे आदी आणि नगरपालिका कर्मचारी.
आज रक्षाबंधन या पवित्र सणानिमित्त लायन्स क्लब खेड आणि मैत्रीण कलेक्शन यांनी ज्यांच्याकडे खेड शहराच्या स्वच्छतेची धुरा आहे, अशा आपल्या स्वच्छता भगिनी ह्या नागरिकांचे आरोग्य चांगलं राहण्यासाठी वर्षभर सातत्याने प्रयत्न करत असतात. या सणानिमित्त त्यांचा यथोचित सन्मान करण्यासाठी यांनी आज या ठिकाणी रक्षाबंधनाच्या पवित्र सणाच्या दिवशी त्यांचा सन्मान केला, त्यांच्या वतीने ओवाळून घेतलं आणि तसेच त्यांना एक भेटवस्तू दिली. याबद्दल मी लायन्स क्लब खेड आणि मैत्रीण कलेक्शन यांचे विशेष या ठिकाणी त्यांच्या असे भविष्यामध्ये पण राबव मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच आज या ठिकाणी आमचे स्वच्छताच्या भगिनी आहेत, स्वच्छता डिपार्टमेंटच्या, तर त्यांचं या ठिकाणी मी त्यांना पण असं आवाहन करतो की आपलं पण आता कर्तव्यची आपलं यांनी आता या ठिकाणी सत्कार केलेला आहे, तर आपलं पण या ठिकाणी शहराची स्वच्छता करण्यामध्ये आपलं पण आता या ठिकाणी कर्तव्याची मध्ये वाढ झालेली आहे. आपण पण चांगल्या प्रकारे शहराची स्वच्छता करावी. परत एकदा रक्षाबंधनाच्या निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो.
सर्वांना नमस्कार. आज रक्षाबंधन नारळी पौर्णिमेच्या सर्वांना माझ्याकडून, आमच्या संपूर्ण सफाई कामगार महिलांकडून हार्दिक शुभेच्छा. आज लायन्स क्लब यांच्या वतीने आमच्या सफाई कामगार महिलांचा जो गेल्या वर्षीपासून जो म्हणजे रक्षाबंधनचा कार्यक्रम आयोजित केला आहे, तो कार्यक्रम असाच त्यांनी परत दरवर्षी चालू ठेवावा एवढंच मी बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते व या माझ्या सर्व भावांना उदंड आयुष्य लाभो हे सर्व आमच्या सफाई कामगार महिलांच्या वतीने दीर्घायुषी होऊ व मैत्रीण कलेक्शन यांनी आम्हाला जे साडीचं वाटप केलं आहे त्यांचे पण मी सर्व महिला कर्मचाऱ्यांच्या वतीने आभार मानते व माझे दोन शब्द मी इथेच थांबवते.
खेड तालुका व्यावसायिक फोटोग्राफर असोसिएशन खेड यांच्या वतीने दिनांक 19 ऑगस्ट रोजी जागतिक छायाचित्रण दिनानिमित्त खेड तालुक्यातील फोटोग्राफरांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसेच खेड तालुका व्यावसायिक फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने सामाजिक उपक्रम म्हणून खेड येथील क्रीडा संकुलाच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी असोसिएशनचे पदाधिकारी गणेश शिर्के, प्रशांत सावंत, संदेश कडू, मोतीराम घाणेकर, मंगेश कडू, प्रदीप पाष्टे, उमेश गोरे, सामाजिक कार्यकर्ते सुशांत सकपाळ, तुषार पाबे आदी मान्यवर उपस्थित होते. आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर विलास शेळके यांनी मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन केलं.
आज रक्षाबंधन निमित्त Leo Club of Khed City मार्फत खेड पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम राबवण्यात आला. यामध्ये महिला पोलिसांचा सन्मान करण्यात आला. महिला पोलीस भावासारखं आपलं रक्षण करतात, त्यामुळे आपण त्यांचा सन्मान केलाय. आजच्या कार्यक्रमासाठी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष lion Rohan Vichare, Leo Club president doctor Ved Talati, खजिनदार सारा गांधी, रमेश जाधव, साईराज खेडेकर, साहिल बुटाला, सागर अंजरलेकर, सिद्धांत जागुष्टे आणि मानस घोडे उपस्थित होते.
नमस्कार. लिओ लायन्स क्लबचे प्रेसिडेंट डॉक्टर वेद तलाठी आणि माजी लायन्स क्लबचे प्रेसिडेंट रोहन विचार आपल्या इथं आहेत. तर आज आपण पोलीस स्टेशनमध्ये आज आपण महिला कर्मचारी यांच्यासाठी आज आपण रक्षाबंधन आपण उपक्रम राबवलेला आहे. रक्षाबंधन म्हणजे कसं आहे की भाव आणि बहिणीचं एक अतूट नातं असतं की जेणेकरून ते समीकरण एक यशस्वीरित्या पूर्ण होतं. तर मग आज ह्या ज्या पोलीस कर्मचारी आहेत, ह्या आपल्यासाठी खेडवासियांसाठी आज स्वतः भावाचा एक रोल ते निभावत आहेत. तर त्यांच्यासाठी पण आपण आज एक असा उपक्रम केला आहे की जेणेकरून ते पण एक मोटिवेट होतील. आज आपल्या खेडवासियांसाठी आणि आपल्या समाजासाठी ते एक चांगलं रक्षण करत आहेत. तर त्यांच्यासाठी पण हा उपक्रम केला आहे. तर आज अशाप्रमाणे हा उपक्रम साजरा झालेला आहे. तर धन्यवाद.
खेड तालुक्यात रविवारी सायंकाळी जोरदार पावसानं हजेरी लावली. यावेळी विजांच्या कडकडाटासह कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील 18 गाव विभागात आंबोली भिंगार धनगरवाडी येथे बाबू केंडे या शेतकऱ्याचे गावाजवळ असलेली गाय वीज कोसळल्यामुळे मृत्युमुखी पडली. शासनानं तात्काळ याची दखल घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होतीये. रत्नागिरी शहरात शरीर सौष्ठवच्या बेकायदेशीर इंजेक्शन आणि औषधांचा साठा जप्त करण्यात आला असून रत्नागिरी दहशतवाद विरोधी पथकानं ही कारवाई केली. एका घरावर टाकलेल्या छाप्यात 300हून अधिक औषध साठा जप्त करण्यात आला. रत्नागिरी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून साईराज भाटकर याला अटक करण्यात आली आहे. खेड शहर शिवसेना युवासेना आयोजित आणि कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम पुरस्कृत दहीहंडी उत्सवाचं आयोजन शहर शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन हा दहीहंडी उत्सव शहरातील तीनबत्ती नाका येथे संपन्न होणार आहे. या उत्सवानिमित्त प्रेक्षकांसाठी खास लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं असून महिलांसाठी पैठणी तर लहान मुलांसाठी सायकल असं बक्षीस देण्यात आलंय. या उत्सवादरम्यान शहरातील नागरिकांचं मनोरंजनासाठी प्राची जाधव आणि तेजल शिंदे यांच्या नृत्य आविष्काराच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलंय. तरी शहरातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन खेड शहर शिवसेनेकडून करण्यात.
खेड शहरात गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदाही दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून 1,25,000 रुपयांची रोख बक्षिसं आणि मानाची गदा देण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक सलामीला रोख पारितोषिकांसह दहीहंडी उत्सव पाहायला येणाऱ्या प्रेक्षकांसाठी भव्य लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलंय. यानिमित्त मनसे श्री या भव्य शरीरसौष्ठव स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलंय. तरी या उत्सवाचा आणि कार्यक्रमाचा लाभ सर्व खेडवासियांनी घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आलंय. SM Foundation and Charitable Trust संचलित SM English स्कूलचे विद्यार्थी दिल्लीमध्ये होणाऱ्या क्रिकेट मॅचमध्ये समाविष्ट झाले. SM स्कूलचे विद्यार्थी कुमार जिशांत हमदुले इयत्ता 9वी, अय्याज हमदुले इयत्ता 9वी यांचं दिल्ली या ठिकाणी होणाऱ्या क्रिकेट मॅचमध्ये सिलेक्शन करण्यात आलंय. संस्थेचे अध्यक्ष कयूम नाडकर सर, संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर मॅडम, शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे, क्रीडा शिक्षक अनिश पडवळ तसेच सर्व शिक्षक वृंदांकडून त्यांचं कौतुक करण्यात आलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.